काल दिनांक 28/1/2026 रोजी अजितदादा पवार, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. विमान क्रॅश होऊन त्यांचा मृत्यू झाला असून समजताच बारामतीने तातडीचा बंद पुकारला. त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारनेही 3 दिवसाचा दुखवटा म्हणून घोषित केला असून आपल्या मलवडी या ठिकाणी देखील व्यापारी संघटनेने अजितदादांना श्रद्धांजली म्हणून एकमताने कडाडीचा बंद पुकारलेला आहे. अजितदादाची राजकीय वलय खूप प्रमाणात वाढले होते. अजितदादा मनमिळाऊ व्यक्तिमत्व होते व सुस्पष्ट वक्ता आणि नेता. त्याचबरोबर त्यांचा प्रशासनावरती खूप प्रकारे मोठा दाब होता. खेड्यापाड्यामध्ये पोचलेले नेतृत्व, मातीशी नाळ असलेला नेता हा आपण महाराष्ट्रानं गमावलेला आता आपण पाहायला मिळत आहे. या जाण्यानं महाराष्ट्र हादरून गेला आणि ह्या महाराष्ट्र हादरता सर्वच भारत देशामध्ये हळहळ व्यक्त करण्यात आली. अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली.